नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पुण्यातील एका खाजगी नामांकित शाळेत शिक्षकाने विद्यार्थ्यांचं लैंगिक शोषण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पुण्यातील कर्वेनगर भागात असलेल्या या शाळेतील डान्स शिकवणाऱ्या शिक्षकांनी हा घृणास्पद प्रकार केला. या संपूर्ण घटनेचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी समृद्धी जाधव यांनी.
पुणे हे विद्येचं माहेरघर, शिक्षणाचं माहेरघर म्हणून प्रसिद्ध असलेलं शहर आहे, शिक्षणाचं हब म्हणून प्रसिद्ध आहे. मात्र याच पुण्यातले विद्यार्थी असुरक्षित असल्याच्या घटना अनेक दिवसांपासून घडत आहेत. पुण्यातल्या लहान लहान विद्यार्थ्यांवरती लैंगिक अत्याचार, लैंगिक शोषणाच्या अनेक घटना पुण्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये उघडकीस आल्यात आणि तशीच एक घटना पुण्यातील अतिशय नामांकित शाळेमध्ये घडलेली आहे. पुण्यातील कर्वेनगर परिसरात असलेली ही शाळा आहे. या शाळेत जो शिक्षक होता, जो डान्स शिकवायचा या विद्यार्थ्यांना, एकोणचाळीस वर्षांचा हा शिक्षक आहे आणि या शिक्षकाने चौथीत आणि सहावीत शिकणाऱ्या म्हणजेच दहा आणि अकरा वर्षाच्या दोन मुलांवरती लैंगिक शोषण करण्याचा प्रयत्न केल्याचा हा सगळा गुन्हा त्याच्यावरती दाखल करण्यात आलेला आहे. खरं तर ही सगळी जी घटना आहे ती दोन हजार बावीस पासून चालू होती. हा जो शिक्षक आहे तो दोन हजार बावीस पासून कॉन्ट्रॅक्टवरती या शाळेमध्ये शिक्षकाचं काम करत होता, डान्स शिकवत होता आणि डान्स शिकवण्याच्या दरम्यानचा जो काही ब्रेक मिळेल या ब्रेकमध्ये त्याने काही विद्यार्थ्यांबरोबर असे कुठले तरी गैरप्रकार करण्याचा हा सगळा प्रकार उघडकीस आलेला आहे. संबंधित शाळेमध्ये जेव्हा समुपदेशन चालू होतं, शाळा प्रशासनाच्या वतीने विद्यार्थ्यांशी बोललं जात होतं, त्यावेळी ही सगळी घटना एका विद्यार्थ्याने त्याच्या समुपदेशकांना सांगितली आणि समुपदेशकांनी तात्काळ पोलिसात धाव घेतली. त्यानंतर हा सगळा गुन्हा जो आहे तो उघडकीस आलेला आहे. तसंच पाहायला गेलं तर या सगळ्या गुन्ह्याचा तपास करत असताना अशीच एक घटना आणखी एका विद्यार्थ्याबरोबर घडल्याचं सुद्धा उघडकीस आलं. त्यामुळे या घटनेमध्ये सध्या दोन वेगवेगळ्या केस दाखल करण्यात आलेल्या आहेत. पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला आहे. संबंधित जो आरोपी शिक्षक आहे त्याला पोलिसांनी अटक केली आणि त्याची कसून चौकशी चालू असल्याचं सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर या संदर्भातली सगळी जी काही माहिती आहे ते पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी दिली आहे.
काल आपल्या अ, वारजे पोलीस हद्दीमध्ये कर्वेनगर भागातल्या एका शाळेमध्ये अ, काही दोन अ, जे स्टुडंट आहेत, एक अ, शिकणार आहे चौथीमध्ये आणि दुसरा शिकणार आहे अ, सहावीमध्ये. दोघांचं वय दहा आणि अकरा वर्ष आहे. त्या मुलाच्या बाबतीमध्ये त्या शाळेतीलच एक टीचर जो आहे तो कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती डान्स टीचर आहे, त्यांनी त्या मुलाच्या बाबतीमध्ये अ, लैंगिक अब्यूज करण्याचा प्रयत्न केला अशी तक्रार आपल्याकडे आली. त्यानंतर तात्काळ आपण त्या तक्रारीची दखल घेऊन त्या शाळे शाळेमध्ये जाऊन त्या ठिकाणी ती जी व्यक्ती आहे तो आरोपीला त- कालच त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्याची पुढची वैद्यकीय तपासणी आणि त्या सगळ्या पुढच्या लीगल प्रोसेस आपण फॉलो करत आहोत. त्याचबरोबर या जे दोन अ, जे बालक आहेत त्यांचे पण स्टेटमेंट्स घेऊन त्यांचे पण पुढचे मेडिकल्स आणि बाकीचे तपास आपले पोलीस पथक करत आहेत. याच्यामध्ये त्या शिक्षकाने त्या दोन बालकांना त्याच्यामध्ये काही त्यांच्या लैंगिक अब्यूज करण्याचा प्रयत्न केला, याच्यावरून तक्रार दाखल करून आपल्या वारजे पोलीस स्टेशनला तो पोक्सो आहे अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे तात्काळ. आणि त्या गुन्ह्यामधील आरोपी जो आहे तो त्याला तत्काळ ताब्यात घेऊन पुढची कारवाई पोलीस करत आहे.
सर, हा प्रकार कधी घडलेला आहे, कुठल्या कालावधीमध्ये आणि हा नेमका प्रकार कसा उघडकीस आला?
याच्यामध्ये हा प्रकार आता काही मुलांनी सांगितलं की हा प्रकार मागील दोन वर्षापासून आणि मागच्या आठवड्यामध्ये पण हा प्रकार झाला होता. तर मुलं खेळत असताना ते काय त्यांच्या काउन्सिलरकडे त्यांच्याकडे हा प्रकार रिपोर्ट झाला गेला. त्यानंतर काउन्सिलरकडून नंतर स्कूलमध्ये आणि स्कूलमधून ताबडतोब आपल्याकडे तो इन्फॉर्मेशन आली. त्यानंतर ते व्हेरीफाय करून पोलिसांनी त्या मुस्कानचे मेंबर्स असतील, सी डब्ल्यू सी मेंबर असतील, याच्यासमोर व्हेरीफाय करून त्या घटनेची शहानिशा करून पुढचा गुन्हा दाखल केलेला आहे.
याआधी काय त्या टीचरवर काही प्रकारचे गुन्हे किंवा त्याची पार्श्वभूमी काय समजली?
नाही, ते पूर्वीची त्याची पार्श्वभूमी तर काही दिसत नाही, पण बाकीचे काय असेल तर त्याच्या पुढच्या इतर ठिकाणची तर आपण नक्की त्याच्यामध्ये तपासामध्ये निष्पन्न करू.
शाळा.
सर, शाळेवर आपण काही ऍक्शन घेतोय का? शाळेला काही पत्र दिलंय का? आणि शाळेकडनं हा जो टीचर आहे त्याला डिस्पेल करण्यात आलंय?
त्या टीचरच्या संदर्भात कालच त्या शाळेने त्याला टर्मिनेट केलेला आहे आणि तो कालच आपल्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. आज त्याची पोलीस कस्टडी रिमांड वगैरे पुढच्या सगळ्या गोष्टी होतील. शाळेच्या संदर्भामध्ये याच्यात सगळे काय लिगल जे अँगल आहेत त्या लिगल अँगलने पूर्ण पोलीस तपास करत आहेत. त्याच्यामुळे शाळेच्या बाबतीमध्ये किंवा बाकीचे जे काय असतील तर त्याच्या संदर्भामध्ये जे काही लिगल गोष्टी आहेत त्या पोलीस तपास करून पुढची कारवाई करतील.
सर, हा टीचर नेमका कुठल्या विषयाचा आहे, किती वर्षांपासून या शाळेत होता आणि याच्यावर या, या, या टीचरनी याआधी देखील असं काही कृत्य केल्याचं प्रायमाफेसी दिसतंय?
हा टीचर दोन हजार बावीसपासून ह्या स्कूलच्या पेरोल होता. तो त्या ठिकाणी डान्स चा ट्युशन त्या ठिकाणी घ्यायचा मुलांचे, सॅटर्डे संडे आणि प्लस शाळा सुटल्यानंतर पण तो डान्सचे ट्युशन्स घ्यायचा. तर पूर्वी याच्यापूर्वी तो शाळेमध्ये नव्हता, परंतु बावीस नंतर तो ह्या स्कूलमध्ये त्या तो नोकरीस होता.
तर दोन गुन्हे दाखल वेगळे आहेत का एकच गुन्हा आहे? कारण दोन मुलं आहेत.
नाही, ह्या प्रकारामध्ये दोन वेगवेगळे गुन्हे दाखल केले आहेत. दोन मुलांच्या बाबतीमध्ये दोन वेगळे गुन्हे दाखल या ठिकाणी केलेले आहेत.
सर, काउन्सिलिंग जे होतं ते कुठल्या प्रकारे सुरू होतं? म्हणजे शाळेत काउन्सिलिंग सुरू होतं का काय?
आता प्रत्येक स्कूलमध्ये काउन्सिलर जे असतात, आपण समजा शाळेमध्ये bit got sorry good touch bad touch किंवा शाळेमध्ये <clears throat> सती सावित्री कमिटी किंवा ट्रान्सपोर्ट कमिटी किंवा पोलिसांनी शाळेची कमिटी ह्या रेग्युलरली फ्रिक्वेंटली शाळेमध्ये व्हिजिट करून ह्या गोष्टी होतात.
Good touch bad.
तर प्रत्येक स्कूलमध्ये काउन्सिलर वगैरे असतात. ह्या स्कूलमध्ये सुद्धा काउन्सिलर होते आणि त्या स्कूलच्या काउन्सिलर रेग्युलर त्या मुलांच्या टचमध्ये राहतात.
ज्यांना कोणाला काय अशी अडचणी असतील किंवा काही कोणाला सांगायचं असेल ते काउन्सिलरकडे जातात आणि नंतर ते काउन्सिलर नंतर मग त्यात काही डिस्प्यूट होत असेल तर ते त्याचं फर्दर रिपोर्टिंग आपल्याकडे होतं किंवा बाकीच्या ज्या एजन्सीला आहेत त्या एजन्सीला रिपोर्टिंग होतं.
पालकांची अशी तक्रार होती की पोलिसांनी संचालकांवर गुन्हा दाखल नाही केलेला आहे याच्यात. याच्यात पोलिसांचं काय म्हणणं आहे?
नाही, याच्यामध्ये आता जे प्राईम ऑफिसर जे पहिला आरोपी आहे ज्याने हे कृत्य केलेलं आहे त्याला ताबडतोब पोलिसांनी अटक केली ॲक्शन घेऊन. याच्यामध्ये पालकांचं जे म्हणणं आहे त्याच्यामध्ये प-, सर्व अँगलनी पोलीस तपास करत आहेत. याच्यामध्ये जर कोणाचा काय रोल निष्पन्न होत असेल तर निश्चित पोलीस त्याच्यामध्ये पुढची ॲक्शन घेऊ शकते.
सीसीटीव्ही मध्ये काही दिसतंय की वॉशरूम वॉशरूम मध्ये हा काही प्रकार घडलाय किंवा जाताना येताना बाहेर नाही, जाताना गेट.
नाही, वॉशरूममध्ये सीसीटीव्ही नसतात, पण स्कूल स्कूलच्या प्रिमाइसमध्ये भरपूर मुलं त्या ठिकाणी जातात, परंतु जे प्रिमाइसमधले सीसीटीव्ही आहेत किंवा डान्स स्टुडिओमधला जो सीसीटीव्ही आहे तो पोलिसांनी कालच सीज केलेला आहे आणि पुढचा त्याचा ॲनालिसिस सुरू आहे.
सर, दोन्ही विद्यार्थी एकाच शाळेचे असल्यामुळे डान्स टीचरनी हा सगळं हे जे घटना आहे ती डान्स शिकवताना केली आहे का शाळेच्या आवारात वेगळ्या ठिकाणी केल्याचं दिसतं?
नाही, डान्स शिकवणं तर नाही शक्य नाही, परंतु समजा डान्सचा क्लास सुटला किंवा नंतर जो मधला जो थोडासा ब्रेक असेल किंवा त्याच्यामध्ये तो केलेला असं त्या मुलांनी आपल्याकडे सांगितलं होतं.
हा सर्व प्रकार समोर आल्यानंतर आज विविध पक्षातील नेते, शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक आणि शाळा प्रशासनाची आज बैठक झाली. या बैठकीत नेमकं काय घडलं याची माहिती दिली आहे राष्ट्रवादी ajitpawar गटाचे पदाधिकारी प्रदीप देशमुख यांनी.
काल पुण्यातील एका शाळेबाबतीत जी घटना घडली आणि एका विद्यार्थ्याच्या बाबतीत जो घृणास्पद प्रकार घडला त्याबद्दल आम्ही सर्व वेगवेगळ्या पक्षाचे प्रतिनिधी या ठिकाणी पालकांना त्यांची मतं जाणून घेण्याकरता पोलिसांना आणि संस्थेच्या चालकांना भेटलो, सर्वांची मतं जाणून घेतली. या ठिकाणी अनेक गोष्टींच्या त्रुटी आम्हाला या शाळेमध्ये आढ आढळल्या. एक तर संस्थेमध्ये आवश्यक जेवढे सी सी टी व्ही आवश्यक आहेत तेवढे या ठिकाणी नाही आहेत, त्यामुळे पालकांनी काही एकत्रित मागण्या केलेल्या आहेत, त्या संस्थाचालकांनी त्वरित केल्या तरच या पुढच्या काळामध्ये ही जी वाईट घटना घडली अशा प्रकारच्या घटना होणार होणार नाही. त्याच्यामध्ये सी सी टी व्ही या ठिकाणी शाळेमध्ये असावेत ही एक मागणी होती. अनेक पालकांकडून कळलं की पालक आणि विद्यार्थ्यांची पालक आणि प्रशासनाची जी मीटिंग असते पेरेंट टीचर असोसिएशन, तर तीसुद्धा या ठिकाणी नीटशी अस्तित्वात आणली जात नाही. त्या ठिकाणी पाच मिनिटात ती बैठक केली जाते आणि त्यानंतर ती संपवली जाते, तिथेही कोऑर्डिनेशन केले जात नाही. ज्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत दुर्दैवी प्रकार घडलेला आहे असा प्रकार पुढच्या काळात घडू नये म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांची जे काही गेल्या दोन वर्षामध्ये प्रकार घडतात असं ऐकूच येतं आहे, तर ह्या दोन वर्षामध्ये जे प्रकार घडले ते घडू नये म्हणून विद्यार्थ्यांची पर्सनल काउन्सिलिंग टीचर्स आणि पेरेंट्स अशांची एक संयुक्तिक कमिटी करावी, ज्याच्यामध्ये काही टीचर्स असतील काही पेरेंट्स असतील, हे एकत्रित बसून एक दोन चार दिवसामध्ये त्यांनी त्या मुलांशी बोलावं. ह्या ज्या घृणास्पद कृत्य केलेल्या शिक्षकांनी अजून कुठल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत काही असे दुर्दैवी प्रकार घड घडले त्याच्याकडनं का त्याची सखोल चौकशी करावी ही मागणी केली. आणि त्याचप्रमाणे संस्थेच्या बाबतीत पालकांच्या अनेक तक्रारी होत्या, संस्थेने त्या ठिकाणी पालकांचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांच्या म्हणण्याला मान दिला नाही आणि त्या त्यांच्या त्रुटी पूर्त केल पूर्तता त्याची केली नाहीत तर आम्ही पुढच्या काळामध्ये संस्थेच्या विरोधात तीव्र आक्रमक आंदोलन करू. आत्ता अ, ज्या विद्यार्थ्याबाबतीत घटना घडली त्याचे पेरेंट्स त्या अ, संस्थेच्या नावाने गुन्हा दाखल करायला जाणार आहेत अशी त्यांनी आम्हाला आत्ता माहिती दिलेली आहे.
शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यात वारंवार विद्यार्थ्यांबरोबर घडलेल्या अशा प्रकारच्या घटना समोर येत आहेत. ही गोष्ट पालकांसाठी चिंतेची बाब बनली आहे. दरम्यान या प्रकरणात वारजे माळवाडी पोलिसांनी आरोपीची कसून चौकशी आणि इतर तपास सुरू केला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.